निरोगी राहण्यासाठी आजी आपल्याला अनेकदा कारले खा असा सल्ला देत होते. तर बरेच जण कारले कडू होतात म्हणून खात नाही. तर नमस्कार, मी सोनाली, SONALI'S KITCHEN या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी 4 हिरवी कारली घेतलेली आहेत, काठाळू कारली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि अशी 3 भागामध्ये कट करून घेणार आहे. जर तुमच्याकडे मोठी कारली असेल तर तुम्ही 4 भागामध्ये कट करू शकता. अशी 4 भागामध्ये कट करून त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या, त्यामुळे कारले कडू लागत नाही. कारले कडू असले तरी अनेक गुणांनी समृद्ध आहे. कारल्याचे सेवन केल्याने अनेक जणांना फायदा होतो. कारले खाल्ल्याने वजन कमी होण्यास मदत होते, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करते. कारले आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. नैसर्गिकरित्या रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याचा उपयोग होतो. एक करून अशी सर्व कारली मी चिरून घेतलेली आहेत. मध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये ही आपण चिरलेली कारली टाकून घ्यायची आहे. मिठाच्या पाण्यामध्ये कारली अशी भिजत ठेवायची आहे. त्याच्या पाण्यात कारली भिजत ठेवल्यामुळे त्याचा कडूपणा नाहीसा होतो. 5 ते 7 मिनिटं अशी भिजत ठेवायची आहे. कारली मिठाच्या पाण्यामध्ये भिजतायत तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 2 वाटी शेंगदाणे टाकून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये हे शेंगदाणे खरपूस होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे भाजलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून द्यायचे आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी खोबरं असं बारीक चिरून घेतलेलं आहे, ते भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं भाजलेलं आहे, ते थंड होऊन द्यायचं आहे. थंड झालेले शेंगदाणे आणि खोबरे मिक्सरच्या बाउलमध्ये घालून घेतलेले आहेत. त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, आलं असं कापून घेतलेलं आहे, एक मिरची टाकलेली आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून यामध्ये थोडंसं पाणी घालून अशी बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, कारली आपली पाण्यात व्यवस्थित भिजलेली आहेत. आता ती बाजूला काढून घ्यायची आहे. तडक्याची तयार करण्यासाठी त्या पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरी घालायची आहे आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता व्यवस्थित त्यामध्ये भाजल्यानंतर आपण बारीक चिरलेला जो कांदा होता तो घालून घ्यायचा आहे. एक मीडियम साईजचा मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा मी मीठ घातलेला आहे, त्यामुळे आपला कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतला जातो. सारखं हलवत असं कांदा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेलं ते वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले एकजीव होईपर्यंत असंच मिक्स करत राहायचं आहे, त्यामुळे मसाले आपले एकदम मस्त भाजले जातात. गॅस एकदम मंद आचेवरती ठेवलेला आहे. एकसारखं हलवत हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. वाटण आपलं तेलामध्ये व्यवस्थित परतलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये मी अर्धा चमचा हळदी, 1 चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि काळं तिखट घातलेला आहे. काळं तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले एकदम तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर असा गोल तयार करून घ्यायचा आहे.
त्यामध्ये एक पळी तेल ओतून घ्यायचं आहे आणि ही त्यात तेल गरम झाल्यानंतर त्या तेलामध्ये मिठाच्या पाण्यात भिजत ठेवलेली ही कारली घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे थोडंसं तेलामध्ये आणि 2 ते 3 मिनिटांसाठी हे असं झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे आपली कारली व्यवस्थित वाफवली जातात. आता 2 मिनिटांनंतर बघा कारली तेलामध्ये व्यवस्थित वाफवली गेलेली आहे. ती मसाल्यामध्ये एकदम असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आयुर्वेदामध्येही कारल्या खाण्याचे अनेक फायदे सांगितलेले आहेत. मात्र कारल्याची चव ही कडू असल्यामुळं अनेक जण ते खाणे टाळतात. कडूपणामुळे अनेक जणांना खायला आवडत नाही. अशा कारल्याचा कडूपणा दूर करण्यासाठी मी उपाय सांगितलेला आहे. रक्त शुद्ध करण्यासाठी कारले हे उत्कृष्ट मानले जाते. यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते, जे रक्त शुद्ध करण्यास मदत करते. शिवाय यामध्ये अँटीऑक्सिडंट घटक देखील आढळतात, जे आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. मसाल्याचं कोटिंग कारल्याला व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये मी गरम पाणी ओतून घेतलेलं आहे. आता कारले कडू होऊ नये म्हणून या कारल्याच्या भाजीमध्ये थोडासा गूळ घालायचा आहे आणि साठवणीची चिंच आहे ती मी घातलेली आहे बिया काढून. आता त्यावरती असे उलताना ठेवून हाफ झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपली भाजी जास्त उकळणार नाही आणि त्यावरील तरी अशी निघून जाणार नाही. 5 ते 7 मिनिटांसाठी असं मध्यम गॅसवरती हे झाकण ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. बघा मस्त अशी आपली कारली शिजून निघलेली आहेत. मस्त अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. यावरती कोथिंबीर स्प्रेड करून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरमागरम आपण सर्व करून घेऊया. एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा, अजिबात कारल्याची भाजी कडू होणार नाही. गार्निशिंगसाठी त्यावरती मी कोथिंबीर स्प्रेड करून घेतलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.